टक्के लक्ष चांगल्या चांगल्या बैलामध्येच पळतो. बकासूरमध्ये पण पळाला, निंबाळकर सरांच्या सर्जामध्ये पण पळाला. चांगले चांगले पैरेवाले फोन करतात. गेल्या अड्ड्यात पण आमची पबजी विरुद्ध गाडी झाली होती, तिथं आम्हाला हार भेटली होती आणि आज परत आमची त्यांची आणि आमची बिनजोड झाली आणि त्याच्यामध्ये आम्ही विजयी झालो.
मग मित्रांनो, सर्वांचा लाडका लक्ष आज या मुंबई बिंजोरची शान म्हणून त्याची ओळख आहे. आज चांगला गुलाल झालेला आपण विचारूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज आपले श्यामशेठ दलवी यांच्या मुलीचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्ताने मला वाटतं पबजी आणि कारतूसची अशी गाडी जमली होती. लक्ष मला वाटतं लपून होता. जी गाडी झाली त्या गाडीविषयी सांगा ना आजच्या.
ती गाडी म्हणजे आमची मैत्रीपूर्ण लढत होती. त्यानंतर पबजी आणि कारतूसची एक बॅनरवर गाडी जमली होती आणि लक्षाला पण होता कारतूसमध्ये. आणि गेल्या अड्ड्यात पण आमची पबजी विरुद्ध गाडी झाली होती, तिथं आम्हाला हार भेटली होती. भावाभावामध्ये लढत म्हणजे आमची एकदम घरच्यासारखा संबंध आहेत, जितू शेठ मानेरकर ऐलकुंदे. आणि आज परत आमची त्यांची आणि आमची बिनजोड झाली आणि त्याच्यामध्ये आम्ही विजयी झालो.
बरोबर आहे. आता भावाबांधी लढत म्हटलं तर तुम्ही आजूबाजूच्या गावामध्येच राहतात आणि खेळ पण आपल्या मुंबईचा तोच चालेल. प्रत्येकाशी गाडी खेळा, प्रत्येकाला पैऱ्यात द्या. मग आता कधी होते पैरा मग?
100% पैरा होईल, कारण की आम्ही आता लक्षाला चारी खांदी शिकवायचा प्रयत्न चालू आहे आमचा. आता लक्ष आमचा त्या मागे बालच्या सुलतानमध्ये डावीने फेरा पण काढला होता पब्लिकने. काही दिवसानंतर तुम्हाला पबजी आणि लक्ष पण एकत्र दिसेल.
बरोबर आहे. आता जी आज गाडी जमली बॅनर होई, कधी गाडी जमली ती मग?
ही गाडी कालच जमली होती, ते नियोजन 1-2 दिवस अगोदरच झाला होता आणि ते कारतूसवाल्यांनी गाडी जमली होती बॅनरवर.
बरोबर आहे. आता कारतूस बैल आणि लक्ष पहिल्यांदा पळाला का याच्या आधी पण पळालेली
नाही, गेल्या वर्षी पण पळाला होता. गेल्या वर्षी 1-2 वेळा पळाला होता. या सीझनला आज पहिल्यांदाच पळाला आणि लक्षाचा पहिलाच गुलाल आहे आज मुंबईमध्ये,
आहे? मुंबईचा या सीझनचा पहिलाच गुलाल.
पहिलाच गुलाल आहे.
आता मला वाटतं एक दोन काही गुलाला पडली पण ना लक्ष.
हा, गेल्यामध्ये मैदानामध्ये आमची गाडी पडली होती, पबजी विरुद्धच होती आणि आज विजय झाला.
बरोबर आहे. आता काही मला वाटतं 2-3 मैदानं पण झाली, बोरीच्या वरचा झाला, कुठं झाला, नाव असंच बिंजोरला पण नाव नसेल.
हो, बोरीच्या वाडीला पण आमची गाडी जमली होती बॅनरवर, पण तिथं पाऊस आला त्याच्यामुळे गाडी कॅन्सल झाली.
बरोबर आहे. आता काही नामांकित मैदानं झाली, लक्षात नियोजन नाही केलं का?
नाही, काही अजून तिकडून तर काही नियोजनच नाही केलं.
बरोबर आहे. आणि जसं आता इथं मैदानामध्ये राहुल भोईरनी जे पुकारला, मुलीचा कुठल्या वाढदिवस येतो सांगा ना.
आपले ज्या नावानं गाडी पलते नेहा शामशेठ दलवी म्हणजे लक्षा बैलाची मालकीन, तिचा आज वाढदिवस आहे खास आणि वाढदिवसानिमित्त मालकिनीच्या वाढदिवसानिमित्त आज लक्षा पळाला, कारण की लक्षा बिमार आहे, थोडा आजारी आहे.
बरोबर
त्या दिवशी गेल्या अड्ड्यामध्ये त्याच्या शेपाला मार पण लागला होता, पण आज मालकिनीचा बड्डे, मालकिनीच्या बड्डेसाठी जीवाचं रान करून आज लक्षा पळाला आणि आम्हाला गुलाल मिळवून दिला.
बरोबर. भरपूर वर्ष झाली लक्ष पलतोय बघतोय, हार व्हावं किंवा विजय व्हावं पण खचून नाही जात तुम्ही, कारण खेळा दाखवतो तुम्ही कायम काय बोला.
कारण की आमच्या शेटचा पहिल्यापासून खेळच असा आहे, एकदम प्रेमाने खेळतो सर्वांशी. हारला काय आणि जितला काय काहीच नाही. हे आज हारलोय तर पुढच्या मैदानामध्ये गुलाल कसा मिळवायचा ते आम्ही प्रयत्न करतो आणि 100% आम्हाला लक्ष पुढच्या मैदानामधील गुलाल मिळवून देतोच.
बरोबर आहे. आता तुम्हाला आजचा हा नियम तुम्ही बघितला असेल, मागच्या मैदानामध्ये पण होता, प्रवीण पाटील असतील, 10-10चा लॉट म्हणजे एक प्रकारे आता जे घाटावर 10-10 गट जातात तसं आता 10-10चे एक गट जातात आपले, काय बोलाल?
एक नंबर नियोजन आहे, याच्यामुळे कोणावर अन्याय होत नाही. कारण की नाहीतर काही मैदानामध्ये असा होतो मोठ्या मोठ्या गाड्या होतात आणि छोट्या छोट्या गाड्या राहून जातात. त्याच्यामुळे हा नियम एक नंबर काढले उसाटणा कमिटीने, सगळ्यांच्या गाड्या पूर्ण होतात.
बरोबर आहे. आणि नोंदणी पण कुठेतरी थांबवली आता.
नोंदणी पण कमी प्रमाणातच ठेवले, कारण की त्यांचा पण म्हणणे बरोबर आहे. लोक लांबून लांबून येतात, गाडी भाडा करून येतात, तर त्यांच्या सर्वांच्या गाड्या झाल्या पाहिजेत. त्याच्यामुळे नोंदणी मीडियम ठेवले ते पण चांगले.
बरोबर. आता लक्षाविषयी काय बोलाल, कसा पळाला आज, काय बोलाल?
लक्ष एक नंबर पलाला आज तुम्हाला सांगतो, मालकिनीसाठी पलाला, बाकी काहीच नाही. लक्ष तसा बिमार आहे, पण आज बड्डे निमित्त आम्हाला पण बिनजोड करायची होती आणि ती झाली.
बरोबर. आता विशेष गुलाल मिळवले तुमच्या मालकिनीसाठी गुलाल मिळवून दिला, ड्रायव्हरविषयी माहिती द्या ना ज्यांनी गुलाल मिळवून दिला.
जितेश ड्रायव्हर शिवकर होते, ते कारतूसवाल्यांनीच त्यांचा ड्रायव्हर होता तो, नेहमी ते बसवतात, त्यावेळी बसवला होता ड्रायव्हरला.
बरोबर.
ड्रायव्हरने पण एक नंबर गाडी आणली, काही हरकत नाही.
पहिल्यांदाच पळवलं लक्षाला.
हा, लक्षाला त्यांनी त्याची पण इच्छा होती का लक्षाची गाडी आणायची म्हणून त्यांनी आज आणली गाडी.
बरोबर. आता आपले काही काल गेलं लक्षाचा मी बघतोय, माझा चॅनल 2-3 वर्षापासून आहे, खूप साऱ्या पायऱ्यांच्या मागण्या. आता एकदा रणजित निंबाळकर सरांचा पण कॉल आला होता की लक्षाला पळवायचं आहे, काय बोलाल?
100% लक्षा चांगल्या चांगल्या बैलामध्येच पळतो. बकासूरमध्ये पण पळाला, निंबाळकर सरांच्या सर्जामध्ये पण पळाला. चांगले चांगले पैरेवाले फोन करतात का आम्हाला बैल द्या बैल द्या, कारण की लक्षाचा खासियत अशी आहे का पब्लिकनी बोलतो, त्याच्यामुळं पैऱ्यासाठी चांगले चांगले बैलवाल्यांचेच फोन येतात आणि चांगले चांगलेच पैरे आम्ही करतो लक्षाला.
बरोबर बरोबर. आता मागच्या वर्षी मी वाटतं एक मुलाखत घेतली होती देसाई गावाला. आता लक्ष हा देसाई गावाला आहे का देवरुंग गावाला आहे?
नाही, आता सध्या लक्ष देवरुंग गावाला आहे.
आणि मग पुढचं नियोजन पण देवरुंगलाच होईल सर्व.
हा, आता पूर्ण या सीझनचा पूर्ण नियोजन देवरुंगमध्येच होईल.
बरोबर आहे. आता नियोजनची जी टीम आहे त्या टीमविषयी सांगा ना, कारण बघा गुलाल मिळवण्यासाठी भरपूर सारे प्रयत्न करायचे असतात आपल्याला, कुठला बैल टाकायचा, एक प्रत्येकाची निवड असते, काय बोलाल, कोणाकोणाचं नाव घेणार?
मेन म्हणजे नियोजन करतात कबीर दलवी, त्याच्यानंतर करण दलवी स्वतः श्यामशेट करतात, पैऱ्याचा ते काय असेल ते तेच बघतात, आणि राज पाटील देसाईचा, ते सोमेश पाटील ते वगैरे करतात. सगळे आपली सगळी पोरं आहेत, सगळे एकमेकाला विचारतात का आज यो पायरा करायचा, उद्या लक्षाला याचा फोन आला होता, कसा काय करायचा, त्याच्या हिशोबाने आम्ही सर्व पोरं मिळून नियोजन करतो लक्षाला.
बरोबर. आता सुरुवात तर आताच झालेली आहे आपल्या बिंजोरची 25-26ची. आता खूप साऱ्या मागण्या पण येतील, मग कसं काही नियोजन असेल, देणार का प्रत्येकाला, काय बोलाल?
प्रत्येकाला देणार, ज्याचा नंदी लक्षाच्या एवढा पळणार त्याला आम्ही प्रत्येकाला देणार. आमच्या श्यामशेटचं असं आहे, प्रत्येकाला बैल देतो, असा कोणालाच नाही, आज नाही उद्याच्या मैदानामध्ये देतोच देतो 100%, आणि सर्वांना बैल भेटेल, काही टेन्शन नाही. ज्याचा बैल लक्षाच्या याच्यामध्ये पळणार, आम्हाला वाटेल का बाबा ह्यो लक्षामध्ये पळू शकतो, 100% लक्ष सर्वांना देणार.
बरोबर आहे. कुठेतरी आपण सुरुवातीला प्रश्न घेतला बक्कासूरसोबत निंबाळकर सर्जासोबत का तर पलतोय म्हणून त्याला तुम्ही सर्वांच्या गळ्यामध्ये पलवतात. आता बघा एखादा गरीब गारा मालकाचा जर उजिरात बैल येणार असेल, वासरू असेल किंवा दुसरा असेल, जर त्याही पायरा मागितला तुम्हाला तर तुम्ही देणार का त्याला, जर तो पळणार असला तर?
100%. आता शेटचा तर प्रत्येक टायमाला असंच असतो का कोणतरी गरीब गाडा मालक पण पुढे जावा, त्याच्यामुळे श्यामशेठ कोणालाच नाही बोलत नाही पायऱ्यासाठी. ज्याचा नंदी पळेल त्याला सर्वांना नंदी लक्ष्या भेटेल.
बरोबर आहे. जाता तर शेवटचा प्रश्न घेतो, काय बोला लक्षाविषयी?
लक्ष्या एक नंबरचा बैल आहे आणि पब्लिकचा भिताड आहे, त्याचा आम्हाला गर्व आहे त्याचा, का जेवढी पब्लिक असेल तेवढा पळतो लक्ष्या.
बरोबर.
त्याच्यामुळं आम्ही बिनजोड पण चांगल्या चांगल्याच खेळतो त्याच्या आणि आम्हाला पण खूप आनंद वाटतो जेव्हा लक्ष्या मैदानामध्ये येतो, जेव्हा आमचं नाव मैदानामध्ये पुकारला जातो, गावाचं नाव असेल, शेठचं नाव असेल किंवा मालकिनीचं नाव असेल, जेव्हा पुकारतं तेव्हा खूप आनंद वाटतो आम्हाला, बाबा लक्षामुळे आपलं एवढं नाव झालेलं आहे.
चला, गुलालासाठी अभिनंदन आणि तुमच्या मुलीला मालकिनीसाठी वाढदिवसाच्या शुभेच्छा.
आणि आज जी बिनजोड झाली ती एकदम मैत्रीपूर्ण होती आणि आज बिनजोड झाली तर उद्या सकाळ आम्ही पैऱ्यात पण पळू, काय अडचण नाही.
बरोबर बरोबर, कारण आता खेळ पण तोच चाललाय.
हो, 100% मुंबईचा खेळ तसाच चालू आहे. आज विरुद्ध पळतात तर पुढच्या मैदानामध्ये 100% पैरे पण असतात त्यांचे.
चालेल, मी पण नक्कीच लवकरच प्रार्थना करेन की तुम्ही पायऱ्यामध्ये यावा, पबजी असो किंवा राणा असो, सोबत पलावा आणि हा खेळ चांगला पुढे न्यावा. धन्यवाद.
Thank you.